मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी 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 शिव चिदंबर मल्हारी
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी.
मोरया मोरया शिव चिदंबर मोरया
मोरया मोरया शिव चिदंबर मोरया.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. आरती चिदंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा
काली माझी अवतारा
जगद्गुरु विश्वंभरा आरती चिदंबरा. निर्गुण निर्विकार सकळ वेदांती पार सगुण ब्रह्म सागरे हो कळा अनंत पार सचिदानंद मूर्ती काशीश्वरा आरती चिदंबरा. देखोनी दीन जन कृपा होय दया धन दैन्य दुःख निवारोनी त्यांचे करी समाधान. नाथ नाथ दीनबंधू ऐसा पतित पावन आरती चिदंबरा. स्थापोनी सर्व धर्म चारी वर्णाचे आश्रम आज्ञेने वर्तवुनी पूर्ण करी त्यांचे काम निवारोनी दुष्ट बुद्धी भक्ती लावी परम आरती चिदंबरा. देशोदेशी जे यात्रा येती जे इच्छा ते मागती ते त्यास प्राप्त होय. वरदास्त कृपा मोठी अंगे हो वर्तवुनी करी दया क्षमा शांती आरती चिदंबरा. भाविक भक्त जन यात्री नित्य दर्शन दृष्टांत झाले सर्व गुण गुण प्रसाद देवोनिया होय अदृश्य आपण आरती चिदंबरा. विनंती दास करी सदा राहावे अंतरी इच्छिले पुरवीची अभयाचे निरधारी अनन्य शरण आलो स्वामी आपण ऐसे करी आरती चिदंबरा, आरती चिदंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा झाली माझी अवतार जगद्गुरु विश्वंभरा आरती चिदंबरा. जय देव जय देव जय चिदंबरा, कापूर आरती ओ वाळीतो ईश्वरा. जय देव जय. शुद्ध भक्ती ज्ञान कर्पूर ज्योती ओवाळीला चिदंबर मूर्ती. जय देव जय देव जय चिदंबरा, कापूर आरती ओ वाळीतो ईश्वरा. जय देव जय देव देव भक्त पण ऐसे निज ज्योती दिगंबरी लीन दासा निजानी. जय देव जय देव जय चिदंबरा, कापूर आरती ओ वाळीतो ईश्वरा. जय देव. घालीन लोटांगण करीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे ओवाळीन मने ममा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरु त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै चिदंबराय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
औदुंबर निवासी भक्ताभिमानी राजाधिराज सद्गुरु भगवान चिदंबरेश्वर गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर हर, नर्मदे हर हर, नर्मदे हर हर. श्री मुळामाई माता की जय. सनातन वैदिक हिंदू की.
अपराध क्षमाता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे, न कळेची टाळ विना वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्तव्यस्त पडे नाद केला बलदैसा, नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरावाचे वर्ण उच्चार, निरंजन म्हणे तुझे वेडे वाकडे, गुरु हे वेडे वाकडे. गुण दोष न लावावा सेवकाकडे, अपराध क्षमाता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद्ध सुबद्ध गुण वर्णिले तुझे. मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी, मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी, मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी, मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी.
सर्वांना विनंती आहे, महाप्रसादासाठी लगेच बसून घ्यायचे. सगळ्यांनी महाप्रसादासाठी लगेचच बसून घ्यायचे.
चिदंबर आ चिदंबरा चिदंबरा चिदंबरा.
हॅलो, सर्व भक्तांना विनंती आहे की महाप्रसादासाठी बसून घ्यायचे. एखादी मॅट अजून लावून टाका. स्वयंसेवकांना विनंती आहे, अक्षय शिरसाट एक मॅट अजून लावून टाका. नाही नाही, इथं ही पुरुषांसाठी होईल, एक मॅट अजून लावा. पडाक सर,
शिव शिव
आणि पत्रावळ्या आणायला चालू करायचं. योगेश उंडे, पत्रावळ्या आणा.
चिदंबर हर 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 सांब चिदंबर शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर हर हर शिव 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 सांब चिदंबर हर हर हर
हर सांब चिदंबर. शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब
शिव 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 शिव
शिव शिव शिव शिव सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
बरोबर, इकडच्या बाजूने महिलांसाठी जागा शिल्लक आहे, ज्याला ही फक्त महिलांसाठी जागा ठेवायची आहे. सगळ्या स्वयंसेवकांना विनंती आहे, इकडे महिला बसून टाकायच्या, इकडं एक मॅट करून टाका.
शिव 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 सांब चिदंबर हर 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 सांब चिदंबर.
आणि पोर्च मध्ये बसलेल्या माता भगिनी आहेत, पोर्च मध्ये बसलेल्या माता भगिनी सगळ्यांना विनंती आहे, ससाणे वहिनींना विनंती आहे की सगळ्यांना घेऊन लगेच प्रसादासाठी बसायचंय. अगोदर प्रसाद घ्या, नंतर भजनात बसा. आणि त्याचबरोबर आगामी एका कार्यक्रमाची तुम्हाला सूचना सुद्धा, उद्या या कार्यक्रमाचा दुसरा दिवस शुभ विवाह सोहळा संपन्न होईल. त्यानंतर दोन डिसेंबर रोजी, दोन डिसेंबरला आवाज येतोय का? हॅलो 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 हॅलो, आवाज येतोय का? हा, सगळ्यांना आगामी दोन डिसेंबरच्या गीता जयंतीच्या कार्यक्रमाची सूचना.
या गीता जयंतीचा कार्यक्रम परमपूज्य भाऊंच्या कृपेनं आणि परमपूज्य ताईंच्या आशीर्वादानं नेहमीप्रमाणे तांदूळवाडी मसेवस्ती येथील चिदंबर महास्वामी देवस्थानमध्ये गीता जयंतीचा कार्यक्रम संपन्न होईल.
तिकडे का तिकडे
त्या दिवशी साडेपाच वाजता चैतन्य महाराज बापारे यांचं प्रवचन आणि त्यानंतर आरती आणि महाप्रसाद या कार्यक्रमाचं स्वरूप राहील. तर सर्वांना या कार्यक्रमाचं हार्दिक आमंत्रण. सर्वांनी या दोन डिसेंबरच्या गीता जयंतीच्या कार्यक्रमाची दखल घ्यायची आहे.
माईक घे बाबल्या. हा वाघ्या सोम वाघ्या म्हणून तवर यांची पंगत होईन.
आणि त्याचबरोबर उद्या शुभविवाह सोहळा होईल.
घे एक मा- माईक इकडून घे, बाबल्याला दे.
इथं या फ्लेक्सवर उद्याच्या कार्यक्रमाच्या पत्रिकेची सगळी रूपरेषा आहे. दुपारी पाच वाजता हरिभक्त पारायण घुले महाराज यांचं प्रवचन, सहा वाजून दोन मिनिटांनी महास्वामींचा शुभविवाह सोहळा आणि त्यानंतर आरती आणि महाप्रसाद या कार्यक्रमाला उपस्थिती लावून सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे अशी नम्र विनंती.
हा घे ते पाय. अरे, पुस्तक कुठे गेला? पुस्तक तू पुस्तक आण ना असलं तर. अरे मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी,
शिव चिदंबर मल्हारी
आ मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी,
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी,
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी.
मल्हारी मल्हारी शिव चिदंबर मल्हारी
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा,
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा,
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा,
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा,
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा,
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा,
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा. नाही का इकडे?
चिदंबरा शिवर शिवर.
चिदंबरा चिदंबरा शिवर.